दिल्लीच्या तालकटोरा स्टेडियममध्ये आज सगळीकडे मराठी संस्कृती दिसून येते. कारण काय, तर आज दिल्लीमध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे आणि 98 हे साहित्य संमेलन दिल्लीमध्ये होत आहे. माझ्या मागे तुम्ही बघू शकता, छत्रपती शिवाजी महाराजांची अतिशय अप्रतिम आणि भव्य अशी मूर्ती इथे स्थापित केलेली आहे आणि महाराष्ट्रभरातून आणि देशभरातून वेगवेगळ्या ठिकाणाहून इथे लोक येत आहेत या साहित्य संमेलनासाठी. याचं उद्घाटन देखील आज नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेलं आहे आणि त्याचसोबत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होते. तर चला आपण कार्यक्रम बघूया.
छत्रपती शिवाजी महाराज साहित्य नगरीत तालकटोरा स्टेडियम दिल्ली येथे हे साहित्य संमेलन होत आहे. या साहित्य संमेलनात वेगवेगळे पुस्तकांचे स्टॉल देखील लागलेले आहेत. जर तुम्ही पुस्तकप्रेमी आहात तर तुम्हाला इथे यायला नक्की आवडेल.
भजी पाव इन दिल्ली. तू खायगा?
21, 22 आणि 23 फेब्रुवारी 3 दिवस हे साहित्य संमेलन आहे. तर तुम्ही दिल्लीत असाल किंवा दिल्लीत येण्याचा काही प्लॅन असेल तर या साहित्य संमेलनाला नक्की भेट द्या.